काय गार पडली सगळं.
बोलायला काय हो, कोणी काय मारते काय? मामा ते पायाखाली आले वायर.
घ्या.
हो आले, तुटते तुटते जरास पाहिलं.
नाही, थांबा थांबा, एक मिनिट.
हे घेतलास की बटन?
बटन घेणं नाही, मीच आणलं, टोपी घेतली.
हा.
काय भेटेल की मला बातमी लावली ना काही.
सरकारला माहीत, आपल्याला का माहीत दादा.
कोणतं गाव आहे तुमचं?
आंबेगाव.
हम्म? पुढे Maharashtra. हम्म.
हम्म.
बरं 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 बरं.
काका, काय नुकसान झाले काल?
काका, काल मी भुजंग सखाराम येलरवाड, राहणार शेलगाव, उमरी तालुका, जिल्हा नांदेड या गावचा, शेलगावचा रहिवासी असून मी शेतकरी बोलतो आहे. माझी पाच एकरमध्ये अ, गहू, ज्वारी आणि सामान्य छोटं मोठं पीक आपलं पालेभाज्या होतं. भरपूर भरपूर मोठ्या प्रमाणात ह्यांनी नुकसान झाली सर. या नुकसानीला बघायसारखं असं काही राहिलंच नाही. सरकारनं आम्हाला असं कोपलं, सरकार तर आमच्यावर कोपूनच आहे, पण आमच्यावर हे वर्षा आणि हे पाणी पाऊस गारानं घर राहिलं नाही, दार राहिलं नाही. आज आमच्या इथं प्रत्यक्ष मोठ्या अधिकाऱ्यांना येऊन चेक करावं हे माझी अशी कळकळीची विनंती आहे. का आहे की काहीच राह असं ठेवलंच असं काही नाही आहे पा पाण्यानं आमच्या इथं. कारण का असं थरथरी सुटली, मला बोलायला सुद्धा येणं आलं आहे. याच्यासाठी मला ह्या सरकारनं माझी कृपया घेऊन माझ्या ह्या गावच्या शेलगाव आणि शिंदी हे पर प्रत्यक्ष सगळं गोरठा आहे, हे सगळं हे तालुका आमचा असा हेरावून घेतलेला आहे की कोणाला धरून लढाव असं काहीच करण्यासारखं झालं. तर या शेतकऱ्यानं आम्हाला एक म्हणावं की काहीतरी हे प्रश्न सांगावा शेतकऱ्यासाठी आमच्या या सरकारनं आम्हाला धन्यता करावं, आमच्यावर उपकार करावं, काहीतरी येऊन आम्हाला सरकारनं कोणत्या तरी राज मोठ्या आमच्या अधिकाऱ्यानं येऊन आम्हाला आमच्यावर येऊन संकट काय झालंय असं बघावं असं आमची इच्छा आहे. कारण का आमचा एक आमच्यावर कोपलायच आहे हे व पाणी हे असं आहे की आम्हाला काय काय म्हणावं कोणाला काय कळण्यासारखं झालं आहे. कोणाच्या घरावर दगडं उडून आमच्या इथं आज एक एक मृत्यू झाला रात्री, त्या पाण्यामध्येच माणूस आमच्या इथला मरून गेला आहे. याचं सुद्धा आमच्या इथे येऊन चेक करावं असं आमचा आमचाच गरीबातलाच माणूस आहे.
जनावर जनावर जनावर
हां, जनावरंसुद्धा असे घायाळ झालेत, काही दगडानं गारानं, कोणा लेकराला कोणाला काही कसं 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 झालं सर, याचं चेक करावं.
घायाळ झाले.
दगडाचा मार त्याने पत्रावर पाणी घालून लावता की नाही त्याच्या अंगावर दगड पडून तो जाग्यावरच मृत्यू झाला सर त्याचा.
अंदाजे तुमचे नुकसान किती झालं असेल?
अंदाजे सर आता बघा पाच एकरमध्ये बघा आमचं मजाच एकाचं पाच एकर तर गेलंय, पण आणि एक सगळ्या शेतकऱ्याचंच नुकसान झालं. हे सगळ्यांनाच येऊन बघावं, असं बघल्याशिवाय कसं काय कळेल.
तुमची काय मागणी आहे आता सरकारकडे?
आता सरकारनं आम्हाला याची काय द्यावं भरपाई दिली तर बरं होईल काहीतरी आमचं याच्यातच काहीतरी लाभ म्हणा काहीतरी थोडा.
सुनील गुलाबराव पुयड, शिंदी, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, शिंदे गाव, राहणार शिंदी. तीनशे चारच्या अंदाजामध्ये गारपीट झाली. टाळक्या, हायब्रीड गहू, हरभरा याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यात
अंदाजे तुमची किती टाळक्या होता गहूचे?
आमचं तीन एकर टाळक्या, दोन एकर गहू, दोन एकर हरभरा.
अंदाजे किती लाख रुपयाचे नुकसान झालं असेल?
अंदाजा एक दोन ते अडीच लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. काय आता याला काहीच लागणार जाणे होईना, काहीच होईना. आता याला काय कामाला येणार आहे? काहीच कामाला येणार नाही आहे. गहू गेलेले आहे आडवा पडून खूप गेलेत काही गहू. आता आडवा पडला का भरू शकणार. नुकसान झालेलं आहे लई. सरकारची एवढीच विनंती आहे की शेतकऱ्याच्या बांधावर येऊन तात्काळ पंचनामे करून सरकार शेतकऱ्याला काही ना काहीतरी अनुदान देण्याची हे करावे, प्रयत्न करावे.